नमस्कार, मी सविता Shaguns Kitchen Marathi सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आजचा बेत अगदी पटकन तयार होणारा, जेवणासाठी असो किंवा कोणी पाहुणे जरी घरी आले तरी पटकन तयार होणारा हा पदार्थ तो म्हणजे दालबट्टी. बट्टीचं पीठ जर तयार असेल तर अगदी पटकन तुम्ही बट्ट्या बनवू शकता, पण जर नसेलच तर साध्या गव्हाच्या पिठाच्याही बट्ट्या तितक्याच चविष्ट लागतात. आजची रेसिपी बनवायला जितकी सोपी आहे, खायला तितकीच चविष्ट. यासोबत बनवली जाणारी डाळ ही थोडीशी वेगळ्या चवीची असते. बट्टी बघाल तर मस्त खुसखुशीत तयार होते. तर मग चला बनवूया आजचा हा झटपट तयार होणारा बेत. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर मात्र जरूर करा. सुरुवातीला डाळ बनवणार आहोत तर कुकरमध्ये एक छोटी वाटी तुरीची डाळ आणि तेवढीच मुगाची डाळ घेतली आहे. समप्रमाणात दोन्हीही डाळी वापरल्या. तुम्हाला हवं असेल तर थोडीशी मसूर डाळही यामध्ये घालू शकता. दोन ते तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतल्यानंतर यामध्ये पाणी घालायचं. तीन वाटी यामध्ये पाणी घातलं, ज्या वाटीने आपण डाळ मोजून घेतली. तर पाव चमचा हळद घालायची आहे. कुकरला झाकण लावायचं आणि कुकरच्या मध्यम आचेवर तीन शिट्या काढून घ्यायच्या. तीन शिटीमध्ये डाळ व्यवस्थित शिजली जाते. डाळ शिजत आहे तोपर्यंत आपण बट्टीसाठीचं पीठ भिजवून घेऊ. तर इथे रेडीमेड बट्टी बाटी पीठ आपल्याकडे उपलब्ध आहे. यावर कृती देखील दिलेली आहे. जर तुम्हाला बट्टी बनवता येत नसेल तर अगदी कृती वाचून तुम्ही या बट्ट्या बनवू शकता. आणि हे पीठ जर तुम्हाला हवं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये नंबर आहे, त्यावर फक्त क्लिक करा, तुम्हाला सगळी माहिती मिळेल. रेडीमेड हे दालबट्टीचं पीठ, यामध्ये गहू आणि त्यासोबतच दोन अजून धान्य घातले जातात. बडीसोप, धने, ओवा, हळद सगळे पदार्थ घातलेले आहे. वेगळे कोणतेच पदार्थ घालण्याची गरज नाही. दोन वाट्या इथे दालबट्टीचं पीठ घेतलं, त्यामध्ये चवीनुसार म्हणजे पाव चमचा मीठ घालून व्यवस्थित मिक्स करायचं बरं. यामध्ये वेगळं असं तेलाचं मोहन घालण्याची अजिबात गरज नाही. थोडं थोडं पाणी घालून ही कणिक थोडीशी घट्टसर भिजवायची. पाणी देखील थंडच आहे, कोमट किंवा गरम पाण्याचा वापर करायचा नाही, पण हे कणिक थोडंसं घट्टसर भिजवायचं. आता लागेल तसं पाणी घालून आपण ही कणिक भिजवून घेतली. आता जर तुमच्याकडे असं रेडीमेड पीठ नसेल तर गव्हाचं पीठ, थोडासा रवा, धने, ओवा, बडीसोप, मीठ आणि सगळे पदार्थ घालून ही कणिक भिजवायची आणि त्यापासून देखील तुम्ही बट्ट्या बनवू शकता. आता हे पीठ आपण सहा ते सात मिनटं झाकून ठेवूया, म्हणजे छान मुरलं जाईल, त्यातले सगळे पदार्थ छान एकजीव होतील. पीठ बघाल तर थोडंसं सैल झालं आहे. पुन्हा एक ते दोन मिनटं हे चांगलं मळून घेतलं. जेवढं पीठ तयार झालं आहे त्यामध्ये तीन मोठ्या आकाराच्या बट्ट्या तयार होतात. तुम्हाला बट्टी किती लहान किंवा मोठी हवी त्यानुसार बनवून घ्या. तर इथे मी तीन मोठे हे गोळे बनवून घेतले. त्यानंतर लाटून याची पातळसर अशी पोळी लाटून घ्यायची आहे, कारण बट्टी आपण वेगवेगळ्या पद्धतीने बनवू शकतो. घडीची जी बट्टी असते त्याला छान असे लेयर्स येतात आणि तळल्यानंतर ते छान खुसखुशीत होतात. तर ही मोठी पोळी लाटून घेतली. त्यानंतर व्हिडिओत मी ज्याप्रमाणे दाखवलं आहे त्याप्रमाणे ही बट्टीची घडी घालून घ्यायची. जर तुम्हाला असं वाटलं की पोळी लाटताना खाली चिकटत आहे तर थोडंसं गव्हाचं पीठ लावून पोळी लाटून घ्या.
ही बट्टी तयार करताना अगदी हलक्या हाताने बट्टी बनवायची आहे, खूप जास्त प्रेस करायचं नाही, त्यामुळे छान असे लेयर्स बट्टीला येतात आणि खुसखुशीत तयार होते. तर एकसारखं करून हा गोळा बनवून घेतला. आता ही बट्टी तयार झाली. अशाच पद्धतीने या सगळ्या बट्ट्या बनवायच्या आहेत. पण अजून एक पद्धत आहे, ती सुद्धा अगदी सोपी आहे. त्यासाठी घडीची आपण जशी पोळी बनवतो तशी घडी बनवून घ्यायची आहे आणि त्यानंतर बट्टीला आकार द्यायचा. यामुळे देखील घड्या छान पडतात, बट्टीमध्ये लेयर्स येतात, तळताना ते छान खुसखुशीत होतात. अगदी हलक्या हाताने बट्टीला आकार देऊन घ्यायचा. दोन वेगळ्या पद्धतीने बट्ट्या बघितल्या, जी पद्धत तुम्हाला सोपी वाटते त्याने बट्टी बनवून घ्या. आणि या बट्ट्या बनवून झाल्या की बऱ्याच ठिकाणी कोळशावर भाजल्या जातात किंवा बट्टीसाठी वेगळं असं बट्टी मेकर देखील येतं, पण आज आपण वाफवून बनवणार आहोत. तर त्यासाठी पातेल्यामध्ये पाणी गरम होण्यासाठी ठेवलं, चाळण ठेवून त्यावर बट्ट्या वाफवण्यासाठी ठेवायच्या. हवं असेल तर कुकरमध्ये वाफवू शकता किंवा इडली पात्रामध्ये. यावर ठेवायचं आहे झाकण. दहा मिनिटं मध्यम आचेवर बट्ट्या वाफवून घेऊया. तोपर्यंत बनवूया डाळ. तर कुकरही थंड झाला, तीन शिट्ट्यांमध्ये डाळ व्यवस्थित शिजली जाते. आता ती चांगली घोटून घ्यायची आहे. इथे जर तुम्हाला अजून डाळी वापरायच्या असतील तर त्या देखील घालू शकता. डाळ थोडीशी घट्टसर आहे म्हणून यामध्ये एक ग्लास पाणी घालून घेतलं आणि डाळ व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. रवीने घोटून घ्या किंवा स्मॅशरने. आता लगेचच फोडणी करून घेऊया. फोडणीसाठी कढईमध्ये तीन मोठे चमचे तेल घालून घेतलं. यामध्ये पाव चमचा जिरे घालायचे, दोन हिरव्या मिरच्या घालून घेतल्या आणि थोडासा कढीपत्ता. डाळबट्टीची जी डाळ असते ती थोडीशी वेगळ्या चवीची लागते, यासाठीच फोडणी अगदी वेगळी असते. तर पाव चमचा हिंग घालून घेतला. यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा घालायचा. तेलावर कांदा चांगला परतवून घ्यायचा. जर तुम्ही कांदा लसूण खात नसाल तर हे दोन्हीही पदार्थ स्किप करू शकता. एक चमचा आलं लसणाची पेस्ट घालून घेऊया आणि तीही तेलावर चांगली परतवून घ्यायची, नाहीतर त्यातला कच्चेपणा डाळ खाताना लागतो. आता हे एक ते दोन मिनिटं चांगलं परतवून घेतलं. सगळ्यात शेवटी यामध्ये एक मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घातला आहे. हे चांगलं परतवून झालं की मग मसाले घालायचे. पाव चमचा हळद, पाव चमचा लाल तिखट घातलं कारण आपण हिरवी मिरचीही वापरलेली आहे. स्पेशल कोल्हापुरी कांदा लसूण मसाला आणि पाव चमचा गरम मसाला. कांदा लसूण मसालाही तुम्हाला हवा असेल तर व्हॉट्सॲप नंबरवर संपूर्ण माहिती आहे. ऑर्डरनुसार तुम्हाला हे सगळे मसाले फ्री होम डिलिव्हरी घरपोच मिळतील. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर घालून घेतली आणि लगेचच ही शिजवलेली डाळ घालायची. बट्टीसोबत खाल्ली जाणारी डाळ ही थोडीशी पातळसर असते, तर पुन्हा एकदा एक ग्लास पाणी यामध्ये घालून घेतलं किंवा तुम्हाला डाळ किती घट्ट किंवा पातळ हवी त्यानुसार यामध्ये पाण्याचं प्रमाण कमी जास्त करून घेऊ शकता. बघाल तर थोडीशी घट्टसरच ही डाळ आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे. कोल्हापुरी कांदा लसूण मसाला घातला की वेगळे असे मसाले घालण्याची गरज पडत नाही आणि डाळीची चवही अप्रतिम लागते. आता सगळ्यात शेवटी यामध्ये घालायचा आहे गूळ. तर एक छोटा तुकडा किंवा चमच्याने बघाल तर एक ते दोन चमचे गूळ यामध्ये घालायचा.
डाळीला चांगली उकळी काढून घेतली की तयार आहे आंबट गोड तिखट चवीची डाळबट्टीसोबत खाल्ली जाणारी डाळ. आता गॅस बंद करायचा. तोवर आपण ज्या बट्ट्या वाफवण्यासाठी ठेवल्या होत्या त्या देखील वाफवल्या गेल्या. थोड्याशा थंड होऊ द्यायच्या. थंड झाल्यानंतर बघाल तर बट्टी वाफवल्यामुळे छान फुलली आहे. पण हीच बट्टी जेव्हा कोळशामध्ये भाजली जाते त्यावेळेस ती खायला अप्रतिम लागते. आता या बट्टीचे आपण हे छोटे काप करून घेऊ, म्हणजे तुम्हाला किती मोठे किंवा लहान हवे त्यानुसार हे काप करून घ्यायचे. आणि बघाल तर मस्त असे लेयर्स आणि खुसखुशीत बट्टी तयार झाली आहे. आता हे बट्टीचे काप करून घेतल्यानंतर लगेचच तळून घेणार आहोत. जर तळायची नसेल तर शॅलो फ्राय देखील करू शकता किंवा नुसतीच चुरून यावर डाळ टाकूनही तुम्ही खाऊ शकता. अप्रतिम अशा या डाळबट्ट्या महाराष्ट्रातला अगदी पारंपरिक असा हा पदार्थ आहे. अजूनही बऱ्याच भागामध्ये डाळबट्टी अशाच पद्धतीने बनवतात. आता बट्टी तळताना तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं, गॅस मध्यम आचेवर ठेवायचा आणि मग बट्ट्या तळून घ्यायच्या आहे. बट्टी तळताना गॅस मोठ्या आचेवर ठेवायचा नाही, मध्यम आचेवर ठेवून बट्ट्या सोनेरी रंगावर तळून घ्यायच्या आहे. तेलात घालाल तर मस्त असे पापुद्रे बट्ट्यांना सुटतात, आतपर्यंत व्यवस्थित तळल्या जातात. छान खुसखुशीत होईपर्यंत बट्ट्या तळून घ्यायच्या आहे आणि अशाच पद्धतीने राहिलेल्या सगळ्या बट्ट्या तळून घ्यायच्या. मस्त गरमागरम अशी बट्टी आणि त्यावर आंबट तिखट गोड चवीचं हे varan, अप्रतिम असा बेत. पाहुण्यांसाठी असो किंवा वेगळा असा काही जेवणाचा बेत बनवायचा असेल तर डाळबट्टीची ही रेसिपी जरूर ट्राय करा. बऱ्याच जणांना माहिती नाही की नक्की dalbatti खायची कशी. बट्टी बघाल तर मस्त खुसखुशीत अशी झाली आहे. ही बट्टी हाताने कुस्करून घ्यायची. इथे मात्र काटा चमचा थोडासा बाजूला ठेवायचा आणि हातानेच हे सगळं काम करायचं. हवी तेवढी बट्टी कुस्करून घेतली की भरपूर डाळ यावर घालायची आणि लिंबू पिळायला मात्र विसरायचं नाही. थोडासा लिंबू पिळून घेतला की एक चमचा साजूक तूपही घालायचं. सगळ्यात शेवटी यामध्ये साजूक तूप घातलं की मग बघा मजा, बट्टी खाण्याची ही मजा साजूक तुपाशिवाय नाही. मस्त अशी ही गरमागरम डाळ आणि त्यासोबत खाल्ली जाणारी बट्टी. मग तुम्ही कधी बनवताय डाळबट्टीचा हा बेत? तुमचा डाळबट्टीचा बेत कसा झाला कमेंट्समध्ये जरूर सांगा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.